नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. मौलानाआझाद कँपस नांदुरा येथे भव्य विज्ञान प्रदर्शनी व सर्वपंथी इमामांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ संपन्न. मौलानाआझाद कँपस नांदुरा येथे मौलाना आझाद प्राथमिक शाळा, मौलाना आझाद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तसेच मजिदिया हायस्कूल नांदुरा यांच्या संयुक्त विद्यमाने कला व विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण नव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. आपल्या रचनात्मक व सृजनशील कौशल्याचे विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रदर्शन केले. या प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेच्या सचिव फिरदौस खानम यांनी केले. प्रदर्शनाला संस्थेचे अध्यक्ष ॲड अब्दुल रफिक, मजिदिया चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव महम्मद तौसिफ, सदस्या सानिया फातेमा महम्मद तौसिफ यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांच्या कार्यकौशल्याचे कौतुक केले. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळेत संपन्न झालेल्या विविध स्पर्धांमध्ये विजयी विद्यार्थ्यांना एकूण पाचशे पन्नास बक्षिसे ट्रॉफी व मेडल रूपात वाटप करण्यात आले. याप्रसंगी सर्वपंथी मशिदींचे इमाम मौलवी अनीस, मौलवी इकबाल, हाफिज अब्दुल हक नुरी, हाफिज अब्दुल हफीज, डॉ जुनेद कामरान, ब्रदर रिजवान, संस्थेचे अध्यक्ष ॲड अब्दुल रफिक, सचिव महम्मद तौसिफ, महमूद सर, डॉ नदीम जिकरुल्ला खान सर यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी डॉ नदीम, जे जिल्ह्यातील एकमेव मुस्लिम सर्जन आहेत, यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कला व विज्ञान प्रदर्शनाचे यशस्वी नियोजन सय्यद सादिक सर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले, तर बक्षीस वितरण समारंभाचे नियोजन महम्मद माजिद सर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. या दोन्ही कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहसिन खान सर यांनी केले. वरील सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.